Dnyaneshwari अध्याय 13वा. क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. तैसे जीवित्व जाये तयास्तव काळू पाहे, हे हातो हातीचे न होये ठाऊके जया. त्याप्रमाणे जसजसे आयुष्य सरत जाते तसतसा मृत्यू जवळ येतो. असा हा चटकन होणारा प्रकार ज्याच्या लक्षात येत नाही. किंबहुना पांडवा हा अंगीचा मृत्यू नित्य नवा, न देखे जो मावा विषयांचिया. फार काय सांगावे अर्जुना, हा शरीराच्या ठिकाणी क्षणोक्षणी येणारा मृत्यू विषयाच्या मोहामुळे जो जाणत नाही तो अज्ञान देशीचा राओ या बोला महाबाहो, न पडेगा ठाओ आणि कांचा. हे महाबाहो अर्जुना, तो संपूर्ण अज्ञान देशाचा राजा होय, याहून दुसरे बोलणे संभवत नाही. पै जीविताचे नितोखे जैसा का मृत्यू न देखे, तैसाची तारुण्ये पोके जरा न गणी. समृद्ध जीविताच्या संतोषात मग्न असल्यामुळे जसा तो पुढील येणाऱ्या मृत्यूकडे पाहत नाही, तसेच तरुणपणाच्या पुष्टीमुळे पुढे येणाऱ्या म्हातारपणाची काळजी करीत नाही. कडाडी लोटला गाडा का शिखरोनी सुटला धोंडा, तैसा न देखे जो पुढा वार्धक्य आहे. अत्यंत वेगाने लोटल्या गेलेल्या गाड्याला किंवा पर्वताच्या शिखरावरून सुटलेल्या पाषाणाला पुढे आपले तुकडे तुकडे होणार हे जसे कळत नाही, त्याप्रमाणे तारुण्याच्या मदाने पुढे म्हातारपण येणार हे जो जाणत नाही. का आड ओहळा पाणी आले, का जैसे म्हैसयाचे झुंज मातले, तैसे तारुण्याचे चढले भुररे जया. आडरानात ओढ्याला भरमसाठ पाणी यावे किंवा माजलेल्या रेड्यांची झुंज लागावी, त्याप्रमाणे ज्याच्या अंगी तारुण्याची धुंदी चढलेली असते. पुष्टी लागे विगरो, कांती पाहे निसरो, मस्तकादरी शिरो भागी कंप. अंगाची पुष्टी कमी होऊ लागते, अंगचे तेज नाहीसे होऊ पाहते आणि शरीराचे वरभागी असलेले मस्तक कंपाचा स्वीकार करते. दाढी सावळ धरी मान हालोनी वारी, तरी जो करी मायेचा पैसू. दाढी पांढरी होते, मान हालू लागून नाही नाही म्हणते, अशी स्थिती प्राप्त झाली असताही जो मायेचा पसारा करीतच राहतो. पुढील उरी आदळे तवन देखे जेवी आंधळे, का डोळ्यावरले निगळे आळशी तोषे. पुढे असलेला पदार्थ उरावर येऊन आदळेपर्यंत जसा आंधळा मनुष्य जाणत नाही किंवा सर्वत्र गळत असले तरी डोक्यावर गळत नाही, याच्यातच आळशी मनुष्य संतोष मानतो.
पण सर्वत्र गळत आहे ते पुढे डोक्यावरही गळेल हे तो जाणत नाही. तैसे तारुण्य आजीचे भोगिता वृद्धाप्य पाहेचे, न देखे तोची साचे अज्ञानुगा. त्याप्रमाणे आजची तारुणदशा भोगता भोगता उद्या म्हातारपण येईल हे जो जाणत नाही तोच खरा अज्ञानाची मूर्ती होय. देखे अक्षमे कुब्जे की विटाऊ लागे फुंजे, परिणमने पाहे माझे ऐसेची भवे. लुळा पांगळा अशा सर्वता असमर्थ किंवा कुबड्या माणसाला पाहून जो तारुण्याच्या गर्वाने त्यांना वेडावू लागतो, पण माझेही उद्या असेच होईल असे जो लक्षात घेत नाही. आणि अंगी वृद्धाप्यतेची संज्ञा ये मरणाची, परिजया तारुण्याची भुली न फिटे. आणि ज्याला मरण हेच नाव आहे ते म्हातारपण शरीराच्या ठिकाणी आले तरी ज्याच्या ठिकाणची तारुण्याची भ्रांती नाहीशी होत नाही, तो अज्ञानाचे घर हे साचची घे उत्तर, तेवीची परियेशी थोर चिन्हे अनेक. तो अज्ञानाचे घरच होय असे त्याच्याविषयी माझे खरोखर उत्तर आहे. तसेच आणखीही अज्ञानाची महत्त्वाची लक्षणे ऐक. तरी वाघाची अडवे एक वेळ आला चरोनी दैवे, तेने विश्वासे पुढती धावे वसू जैसा. ज्याप्रमाणे वाघाच्या रानात एकदा दैवाने सुरक्षितपणे चरून आला म्हणून प्राणास काही धोका नाही या विश्वासाने जसा सांड पुन्हा तेथेच चरायला जातो. का सर्पघरा आतू अवचटे ठेवा आणिला स्वस्तू, येतुलियासाठी निश्चितू नास्तिक होय. त्याचप्रमाणे एक दोन वेळा अकस्मात शरीर धोक्यात सापडूनही काही झाले नाही म्हणून या धनावर सर्प आहे यावर तो विश्वास ठेवीत नाही. तैसेची अवचटे हे एक दोन्ही वेळा लाहे, येत रोग एक आहे हे मानिना जो. किंवा पुरून ठेवलेल्या संपत्तीवर सर्प असलेल्या घरातून काही उपाय न होता धन आणता आले एवढ्यासाठी ज्याचा शास्त्रावरील विश्वास नाहीसा होतो. वैरिया निद आली आता द्वंद्वे माझी सरली, हे मानी तो सपिली मुकला जेवी. माझ्या शत्रूला झोप लागली आहे तेव्हा आता माझी सर्व संकटे नाहीशी झाली असे समजून जो पक्षी स्वस्थ राहतो तो ज्याप्रमाणे पिलासह प्राणाला मुकतो. तैसी आहार निद्रेची उजरी रोग निवांतू जोवरी, तव जो न करी व्याधी चिंता. त्याप्रमाणे जोपर्यंत आहार व निद्रा उत्तम रीतीने चालू आहेत आणि शरीराच्या ठिकाणी रोग उद्भवला नाही तोपर्यंत जो पुढे शरीराला रोग होईल याची काळजीच करीत नाही. आणि स्त्री पुत्रादी मेळे संपत्ती जवजव फळे, तेने रजे डोळे जाती जयाचे. स्त्री पुत्रादिकांच्या मेळाव्याने जसजशी भोग संपत्ती वाढत जाते तसतसे वाढत्या रजोगुणाने धुंद होऊन ज्याचे डोळे जातात म्हणजे अविवेक वाढून त्याला पुढील परिणाम कळत नाही. सवेची वियोगू पडेल विळोनी विपत्ती येईल, हे दुःख पुढील देखे ना जो. लगेच याचा वियोग होईल आणि वियोग झाला असता दारिद्र्य प्राप्त होईल, असे हे पुढील दुःख ज्याला दिसत नाही. तो अज्ञान गा पांडवा, आणि तोही तोची जाणावा, जो इंद्रिये अवासवा चारी येथ. अर्जुना, तोही मूर्तिमंत अज्ञान आहे असे समज आणि जो इंद्रियांच्या द्वारा स्वैर विषय सेवन करतो तोही अज्ञानाची मूर्ती समजावी. वैसेचे निवाये, संपत्तीचे निसावाये, सेव्या सेव्य जाये सरकटी तू. तारुण्याच्या उत्कर्षाने व संपत्तीच्या साह्याने शास्त्राने विहित व शास्त्र निषिद्ध असे दोन्ही प्रकारचे विषय काही विचार न करता सरसकट भोगीत जातो. न करावे ते करी, असंभाव्य मनी धरी, चिंतू नये ते विचारी जयाची मती. शास्त्र व संत यांनी करू नये म्हणून जे सांगितले ते तो करतो. शक्य नसलेल्या गोष्टी मनात आणतो. ज्याचा विचार करू नये त्याचाच त्याची ज्याची बुद्धी विचार करते. रिगे जे तन रिगावे, मागे जे न घ्यावे, स्पर्शे जे तन लागावे अंग मन. जेथे शिरू नये तेथे तो शिरतो, जे घेऊ नये ते तो मागतो आणि ज्याला शरीर व मन लागू नये त्यालाच जो स्पर्श करतो. न जावे ते त जाये, न पाहावे ते जो पाहे, न खावे ते खाये ते विचितोषे. जाऊ नये तेथे जातो, पाहू नये ते पाहतो, खाऊ नये ते खातो, असे करण्यातच ज्याला आनंद वाटतो. न धरावा तो संगू, न लागावे ते त लागू, नाचरावा तो मार्गू आचरे जो. ज्याचा संग नको त्याचाच संग तो धरतो, जेथे लागू नये तेथेच लागतो आणि ज्याचे आचरण करू नये अशा मार्गाचे आचरण करतो. न ऐकावे ते ऐके, न बोलावे ते बके, परिदोष होतील हे न देखे प्रवर्तता. ऐकू नये ते ऐकतो, बोलू नये ते बोलतो, पण असे करीत असताना आपल्याला दोष होतील हे तो जाणत नाही. अंगा मनाशी रुचावे, हेतुले निकृत्या कृत्य नाठवे, जो करणे याचे निनावे भलतेची करी. शरीराला व मनाला आवडते एवढ्यानेच काय करावे काय करू नये हा विचारच ज्याला येत नाही आणि जो करायचे म्हणून भलतेच करतो. परी पाप मज होईल का नरक यातना येईल, हे काहीची पुढील देखे ना जो. पण मला पाप होईल व पुढे नरक यातना प्राप्त होईल हे पुढील काही तो लक्षात आणत नाही. तयाचे अंग लगे, अज्ञान जगी दाटुगे, जे सज्ञानाही संगे झोंबो सके. अर्जुना, त्याच्याच आश्रयाने जगामध्ये अज्ञान इतके बलवान झाले आहे की त्याचा संग झाला असता ज्ञानी पुरुषालाही ते झोंबू शकते. परी असो हे ऐक, अज्ञान चिन्हे अनिक, जेणे तुझ सम्यक जाणवे ते. परंतु ते असो, ज्या लक्षणाने अज्ञान बरोबर जाणता येईल अशी आणखी लक्षणे सांगतो ती ऐक. तरी जयाची प्रीती पुरी, गुंतली देखशी घरी, नवगंध केसरी भ्रमरी जैसी. नव्या सुगंधाने युक्त अशा कमळाच्या केसराच्या ठिकाणी जशी भ्रमरी सुवासाने लुब्ध होऊन त्यात गुंतून पडते, त्याप्रमाणे ज्याचे प्रेम घरावर पूर्णपणे गुंतलेले दिसून पडेल. साखरेची राशी बैसली नुठे माशी, तैसे निस्त्री चित्त आवेशी जयाचे मन. साखरेच्या राशीवर बसलेली माशी जशी साखरेवरून उठत नाही, त्याप्रमाणे ज्याचे मन स्त्री चित्ताच्या ठिकाणी आसक्त होऊन राहते. ठेला बेडूक कुंडी, मशक गुंतला शेंबुडी, जैसा ढोरू सबुडबुडी रुतला पंकी. ज्याप्रमाणे बेडूक कुंडातच राहतो, बाहेर निघत नाही. शेंबडात मच्छर गुंतले तर त्यातून ते निघत नाहीत, किंवा बुडबुडे येत असलेल्या अशा फसफसलेल्या किंवा डेरे पडलेल्या जमिनीत रुतलेले ढोर त्यातून निघू शकत नाही. तैसे घरी हुनी निघणे नाही जीवे मने प्राणे, जया साप होऊनी असणे भाटी तिये. त्याप्रमाणे जिवंत आहे तोपर्यंत ज्याचे जीव मन प्राण घरातून निघतच नाहीत व म्हणूनच मेल्यानंतर जो त्या ओसाड घरात साप होऊन राहतो. प्रियोत्तमाची कंठी प्रमदा घे आटी, तैसी जीवेशी कोपटी धरुनी ठाके. स्त्री आपल्या प्रियपतीच्या गळ्याला जशी मिठी मारते, त्याप्रमाणे जो आपला जीव खोपटीच्या ठिकाणी धरून राहतो. मधुर सोद्देशे मधुकर जचे जैसे, गृहसंगोपन तैसे करी जोगा. मधुर रस प्राप्त करून घेण्याकरता मधमाशा जसे कष्ट करतात, त्याप्रमाणे कष्ट करून जो घराचे संगोपन करतो. म्हातारपणी झाले मा अनिक एक विपाईले, तयाचे काजे तुले माता पितरा. सुदैवाने म्हातारपणी झालेल्या आणि एकुलत्या एक पुत्ररत्नाचे आईबापांना जितके प्रेम वाटते, ते तुले निपाडे पार्था, घरी जया प्रेम असता, आणि स्त्री वाचुनी सर्वता जाणे ना जो. त्याच्या तोडीने अर्जुना, ज्याचे घराच्या ठिकाणी प्रेम व आस्था गुंतलेली असते आणि जो स्त्रिये वाचून दुसरे काहीच जाणत नाही. महापुरुषाचे चित्त झालिया वस्तुगत, ठाके व्यवहार जात जया परी. ज्याप्रमाणे ज्ञानी पुरुषाचे चित्त आत्माकार झाले असता त्याचा व्यवहार बंद पडतो, त्याप्रमाणे तैसा स्त्री देही जो जीवे, पडोनिया सर्व भावे, कोण मी काय करावे काही नेने. स्त्रियेच्या देहाच्या ठिकाणी अंतःकरणातून जो सर्व भावाने आसक्त राहून मी कोण व मी काय केले पाहिजे हे काही जाणत नाही. हानी लाजन देके परापवादू नाईके, जयाची इंद्रिये एकमुखे स्त्रिया केली.
ज्याची सर्व इंद्रिये स्त्रियेने आपल्याकडे एकतंत्र केली, तो हानी लज्जा पाहत नाही व लोक काय म्हणतात तिकडे लक्ष देत नाही. चित्त आराधी स्त्रियेचे आणि तियेचे निछंदे नाचे, माकड गारुडियाचे जैसे होय. गारुड्याचे माकड जसे गारुड्याच्या तंत्राने वागते, त्याप्रमाणे तो स्त्रियेच्या चित्ताची आराधना करतो व तिच्या तंत्राप्रमाणे नाचतो. आपण पेही शिनवी, इष्टमित्र दुखवी, मग कवडाची वाढवी लोभी जैसा. ज्याप्रमाणे लोभी मनुष्य स्वतः अन्न वस्त्रादिकांचे दारिद्र्य सहन करून इष्टमित्रांना दुखवून केवळ धनच वाढवितो, तैसा दान पुण्ये खाची, गोत्र कुटुंबा वंची, परिगारी भरी स्त्रियेची उनी होणे दी. त्याप्रमाणे दानादी पुण्यकर्माला फाटा देतो, गोत्रजांना व कुटुंबातील माणसांना थापा देतो, पण स्त्रियेचा तगादा मात्र पूर्ण करतो, उणे पडू देत नाही. पूजिती दैवते जोगावी, गुरुते बोले झकवी, मायबापा दावी निदारपण. पुजावयाच्या दैवताचे कसे तरी पूजन करतो, श्री गुरुपाशी थापा मारतो, मायबापांनी पैसा मागितला असता पैसाच नाही म्हणून सांगतो. स्त्रियेच्या तरी विकी, भोगसंपत्ती अनेकी, आणि वस्तू निकी जे जे देखे. स्त्रियेकरता मात्र अनेक प्रकारचे भोग ऐश्वर्य संपादन करून जी जी चांगली वस्तू दिसेल ती ती विकत आणतो. प्रेमातिले निभक्ते, जैसे निभजिजे कुळ दैवते, तैसा एकाग्र चित्ते स्त्री जो उपाशी. ज्याप्रमाणे प्रेमळ भक्ताने आपल्या कुलदेवतेची उपासना करावी, त्याप्रमाणे जो आपल्या स्त्रियेची एकाग्र चित्ताने उपासना करतो. साचा आणि चोख ते स्त्रियेशीची अशेक, एराविषयी जोगावणूक तेही नाही. खरे व उत्तम हे संपूर्ण एका स्त्रियेकरता असते व इतरांना कसेबसे निर्वाहापुरते अन्नवस्त्र तेही देत नाही. इये ते हन कोणी देखेल, इयेशी वेखाशे जाईल, तरी युगची बुडेल ऐसे जया. ह्या स्त्रियेकडे कोणी पाहिल्यास किंवा तिच्या विरुद्ध कोणी गेल्यास ज्याला कल्पांत झाल्याचे दुःख होते. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु भगवान की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय, राधावर कृष्णचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ.